नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो मनापासून स्वागत. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये राजकारणाचं भजं कोणी केलेलं आहे? पूर्ण महाराष्ट्राच्या राजकारणाचं अधःपतन कोणामुळे झालंय? तर ते केवळ आणि केवळ devendrafadnavis या व्यक्तीमुळे झाले असं माझं स्पष्ट मत आहे आणि मी ते ठामपणे इथे म्हणतो. आज मी तुम्ही तुमच्याशी बोलत असताना एक दोन तासापूर्वी नारायणराणे यांची पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये इतके ते वाह्यातपणे बोलले उद्धव ठाकरेंबद्दल, व्यक्तिगत टीका, उद्धव ठाकरेंचे कपडे, उद्धव ठाकरेंचं दिसणं, त्यांचं बोलणं याबद्दल अत्यंत वाह्यात आणि गलिच्छ पातळीवर जाऊन नारायणराणे बोलले आणि त्यांनी आपली अक्कल पाजळली. महाराष्ट्राचा हा माजी मुख्यमंत्री होता, गृहस्थ, केंद्रीय मंत्री म्हणून त्यांनी काम केलं, याची लाज महाराष्ट्राला वाटावी अशी स्थिती आहे. एखादा नाक्यावरचा गुंड बोलावा बोलतो तशा पद्धतीने ते बोलत होते आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांवर बोलणार, त्यांची काय पात्रता आहे? अक्षरशः म्हणजे कुठल्या आम्ही विरोधी प म्हणजे आज सत्ताधारी पक्षाचे नेते आहेत, मी या पक्षाला किंवा त्यांच्या धोरणांना विरोध करतो म्हणून सांगत नाही, पण भारतीय जनता पक्षाचे इतर नेते या पद्धतीने बोलत नाहीत. संघाला हे आवडतं का? भाजपच्या सभ्य सुसंस्कृत नेत्यांना ते आवडतं का? मग यांना कोण फूस देत आहे? उद्धव ठाकरेंवरती टीका करण्यासाठी यांना फूस केवळ आणि केवळ देवेंद्र फडणवीसांची आहे. ज्या देवेंद्र फडणवीसांनी नारायण राणेंची संपूर्ण कुंडली विधानसभेत मांडली होती त्यांचा ते या प्रकारे उपयोग करतात. त्यांचे चिरंजीव नितेश राणे हे उघड उघड म्हणजे मी गब्बर सिंग प्रमाणे आहे आणि मी रस्त्यावरनं जायला लागल्यावरती दारं खिडक्या काही काही समाजाचे लोक, म्हणजे त्यांना असं म्हणायचं की भीतीमुळे मुसलमान समाजाचे लोक दारं खिडक्या बंद करतात, अशी माझी असं अशी माझी इमेज आहे. माझ्या वडिलांनी पासष्ट एन्काउंटर मुख्यमंत्री असताना घडवले गुंडांचे, असं ते म्हणतायत. आणि मुसलमानांना धडा शिकवण्याची भाषा क केली त्यांनी आणि त्यानंतर त्यांच्या विरोधात मोर्चेही निघाले की हे धार्मिक वातावरण, सलोख्याचे वातावरण बिघडवत आहेत म्हणून. नावाला त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवायचा आणि काहीही करायचं नाही, हे अशा प्रकारची वक्तव्य हे करतात. आणि वर भाजपचे एक प्रवक्ते आज म्हणाले की यांची भाषा आक्रमक आहेत आणि अमुक वेळी हे झालं, अमुक काही वेळी ते झालं, म्हणजे अल्पसंख्य समाजाच्या काही लोकांनी अमुक गोष्टी केल्या आणि मग कोणीतरी उत्तर द्यायला पाहिजे आणि ते त्यांच्या भाषेत देत असतील तर चुकलं काय, अशा प्रकारचं समर्थन हे करत होते एक गृहस्थ भाजपचे प्रवक्ते.
म्हणजे कशा पद्धतीने हे भाजपचे लोक वागतात बघा. म्हणजे उघड उघड जातीय दंगलीला प्रवृत्त यांची माणसं करतायत. तसं वातावरण बिघडवणं, मोर्चे काढणं, लँड जिहाद, लव जिहादच्या नावाखाली, आणि पुन्हा याबद्दलचा आरोप महाविकास आघाडी सरकारवरच करतायत ते. काय म्हणायचं यांना? मी याला आणि या मंडळींना कोणाची फूस आहे? कोणाच्या? फडणवीस तिथे बसलेले आहेत, फडणवीस तिथे बसलेले आहेत, आमचा गृहमंत्री तिथे बसलेला आहे असं हे म्हणतायत. हे हे गृहस्थ आमचा फडणवीस आम आमचे गृहस्थ तिथे, आमचे नेते तिथे बसलेत, ॲक्शन असेल तर रिॲक्शन येणार अशा प्रकारचं वक्तव्य ते करतायत. ॲक्शन रिॲक्शन याचा अर्थ काय? हे गुजरातच्या दंगलीच्या वेळी अशा प्रकारचं वक्तव्य झालं होतं. आणि ॲक्शन रिॲक्शनचा सिलसिला कायम चालू राहिला तर देशाच्या एकूण सामाजिक वातावरणास ते बिलकुल संपूर्ण सलोखा बिघडून जाईल. नितेश राणे, नारायण राणे यांना म्हणजे विधानसभा निवडणुकीपूर्वी संपूर्ण राज्यातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न त्यांच्यामार्फत भाजप करत आहे, नितेश राणे यांच्यामार्फत आणि अन्य काही लोकांच्या मार्फत. आणि शिवाय चोरा म्हणजे उलट्या बोंबा, चोराच्या उलट्या बोंबा ही म्हण आहे. त्या उलट्या बोंबा मारण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतं आणि यामध्ये devendrafadnavis यांचीच फूस आहे, त्याच्याशिवाय असं होऊच शकत नाही. गृहमंत्री आमचे बसले, आम्हाला आमच्या अंगाला कोणी हात लावू शकत नाही असं नितेश राणे कुठल्या को कुठल्या जीवावरती म्हणतायत. आणि हे फडणवीस आता म्हणतायत म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवणला पड पडल्यानंतर तिथे आदित्य ठाकरे यांना आम्ही कसा वेढा घातला, मग ते कसे घाबरत घाबरत बाहेर असे आले, असं एखाद्या पंधरा सोळा वर्षाच्या लहान मुलाप्रमाणे हा घाबरला मला, हा घाबरला मला, असं जे नारायण राणे म्हणतायत. पत्रकार परिषद घेऊन त्या त्या दिवशीच म्हणाले घरात घुसून मारू म्हणाले ते, आणि आज ते दुसऱ्याच कोणाबद्दल ते म्हणत होते अमुक अमुक जण घरात घुसून मारा मारू असं म्हणाले म्हणून. मला वाटतं एका महिलेबद्दल महिला म्हणाले असं ते म्हणाले, पण ते स्वतःच म्हणाले होते ना हे उद्गार. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा तिथे पडल्यानंतर महाराष्ट्रातल्या वातावरणामध्ये एक तणाव निर्माण झाला, लोक अत्यंत संतप्त झाले आणि संतप्त झाल्यानंतर जोडे मारा आंदोलन यशस्वीपणे गेटवे ऑफ इंडियाला पार पडलं. चांगली गर्दी झाली होती, महाविकास आघाडीचे तिन्ही पक्ष त्याच्यामध्ये होते. आणि प सकाळी बातम्या चालवण्यात आल्या की सरकारने त्याला परवानगी नाकारली म्हणून प्रचंड पोलीस फौजा फौजफाटा ठेवून दहशत निर्माण करण्याचा सरकारने प्रयत्न केला, पण तो झुगारून देऊन शरद पवार छत्रपती शाहू महाराज हे दोघंही वयोवृद्ध नेते हातात हात घालून चालत गेटवेपर्यंत हुतात्मा चौकापासून गेले. सुप्रियाताई सुळे होत्या, उद्धव ठाकरे होते, नाना पटोले होते, सगळे मोठे नेते महाविकास आघाडीचे तिथे होते आणि दणदणीत ते बोलले. उद्धव ठाकरे यांनी तर सांगितलं की चालते वा चले जाओ, म्हणजे गे गेटवे ऑफ इंडियाच्या इथे जाऊन ते म्हणाले की गेट आउट ऑफ इंडिया असं ते म्हणाले, चालते वा इथून तुम्ही असं ते म्हणाले, असा इशारा दिला. त्यांनी असं सांगितलं की मोदींनी माफी मागितली ती दमदाटी केल्यासारखी मागितली, दमदाटीच्या आवाजात मागितली, ती प्रामाणिक माफी नव्हती. आणि शिवाय शरद पवारांनी त्या त्याबद्दल त्यावेळी सांगितलं, त्या एक अत्यंत चांगलं वक्तव्य शरद पवारांनी केलं. ते म्हणाले की पंतप्रधान मो मोदी यांनी माफी मागताना सावरकरांवरती टिप्पणी केली, म्हणजे सावरकरांचा अपमान राहुल गांधी करतात वगैरे. शरद पवार म्हणाले विषय काय आणि पंतप्रधान बोलतात काय. तुम्हाला मित्र आठवत असेल की मी माझ्या व्हिडिओमध्ये केव्हाच असंच म्हटलं होतं की सावरकरांचा विषय इथे आणण्याचंच कारण नव्हतं, तुम्ही अटी आणि शर्ती घालून माफी का मागता आणि छत्रपती शिवाजी महाराज आणि सावरकरांची तुलना होऊ शकते, असा प्रश्न मी त्या व्हिडिओत विचारला होता. शरद पवारांनी सांगितलं विषय काय आणि पंतप्रधान बोलतात काय. आता शा शिवाजी महाराज आणि सावरकर यांची तुलना होऊ शकत शकते का? ज्यांनी रयतेचे राज्य आणले त्यांची तुलना सावरकरांबरोबर पंतप्रधान करतात, याचाच अर्थ पंतप्रधान चुकीच्या गोष्टी आणि चुकीच्या विचारांना प्रोत्साहित करतात, असं अत्यंत समर्पक टीका शरद पवारांनी केली. आणि या मोदींची ही जी सावरकर आणि ही छत्रपती शिवाजी महाराज ही जी काही तुलना आहे तीच तुलना त्याच पद्धतीचं वक्तव्य devendrafadnavis करतात, बाकीचे त्यांचे सगळे चेले चपाटे करतात. आता हे प्रवीण दरेकर, प्रसाद लाड यांची काय यांच्याबद्दल यांच्याबद्दल बोलतात ते छत्रपती शिवाजी महाराज आणि ते काय बोलणार ते? हे मा ही माणसं कोण आहेत, काय पात्रता आहे त्यांची, काय उद्योग आहेत त्यांचे? आणि हे यांच्या फडणवीसांच्या अवतीभोवती असतात. आणि हे फडणवीस काय म्हणाले की म्हणे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये पंडित जवाहरलाल नेहरू यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवरती दरोडेखोर, लुटाऊ अशा प्रकारचं व अशा प्रकारचं लिखाण केलं आहे. ते हे सांगायला विसरले किंवा त्यांना हे माहीत नाही की ही संपूर्ण हे पुस्तक त्यांनी तुरुंगात असताना लिहिलं आणि ते तुरुंगात असताना त्यावेळी रेफरन्स मटेरियल नव्हतं, संदर्भ साहित्य नव्हतं त्यांच्याबरोबर, कोणाला फोन करावा, कोणाला भेटावं, काही इतिहासकारांशी चर्चा करावी.
काही तज्ज्ञांशी चर्चा करावी, हे फॅसिलिटीज नव्हत्या. ब्रिटिशांचं राज्य होतं आणि तुरुंगात गेले होते. तुरुंगात गेले नाहीत जे स्वातंत्र्यपूर्व काळात, त्यांचा वारसा सांगणारे हे हा जो पक्ष आहे जनसंघ, भाजप, संघ आणि हे फडणवीस, त्यांना नेहरूंच्याबद्दल काही पडले नाही, नेहरूंवर टीका करायची. मुद्दा असा आहे की पंडित जवाहरलाल नेहरू यांनी त्यानंतर एडिशन सुधारण्यासाठी म्हणून इतिहासकारांना सांगितलं की माझ्याकडे रेफरन्स मटेरियल नव्हतं, माझं याच्यात काही चुका झालेल्या आहेत या छत्रपती शिवरायांबद्दल आणि अन्य काही गोष्टींबद्दल, तेव्हा त्यात तुम्ही मला काही त्याच्या दुरुस्त्या सुचवा, सुधारणा सुचवा, असं त्यांनी स्वतः सांगितलं होतं. नेहरूंनी आपली चूक कबूल केली होती की मला चुकीचं मटेरियल मिळालं, त्याच्या आधारे मी हे लिहिलं. हे मान्य के करण्याचा मोठा मोठेपणा कुठलंही कुठलीही अटीशर्ती न करता की मी चूक केली पण मग त्यांनीही केली. हे जे भाजपची वृत्ती आहे ना की आत्ता समजा काही झालं, आत्ता संकट आलं पुराचं आणि विचारलं सरकारला प्रश्न, तुम्ही काय करताय, मग पंधरा वर्षापूर्वी पूर होता, त्यांनी काय केलं असं विचारायचं सतत. वित्तीय तूट आत्ता आली, वित्तीय तूट वाढते, मग त्यांच्या काळात काय होतं? सरकारच्या डोक्यावर इतकं कर्ज आहे असं कोणी म्हटलं की मग यू पी एच्या काळात किती होतं कर्ज, काँग्रेसच्या काळात किती होतं, असा प्रश्न काढून मूळ प्रश्नावरनं ना न भरकटवायचं लक्ष. मुख्य काय प्रश्न आहे? मालवणच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार झाला असा आरोप आहे आणि काही तथ्य समोर आहेत. वशिल्यानी आपटेला त्याचं कंत्राट देण्यात आलं आणि त्यामध्ये काय सगळं व्यवहार झाला, हा आपटे कुठे आहे हा दुसरा प्रश्न. भ्रष्टाचाराचं काय ते सांगा, नेहरू वगैरे सगळं आत्ता काही संबंध नाही, भ्रष्टाचाराचं काय झालं ते सांगा, त्याचं उत्तर द्या, त्याची चौकशी करा. आपटे कुठे आहे, त्याला कोणी लपवलेलं आहे, बदलापूरमध्ये जे काही झालं त्या संबंधीचे आरोपी का बेपत्ता झाले, त्याचं उत्तर द्या तुम्ही. छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये स्त्रियांचं संरक्षण होत होतं, आबरूचं रक्षण होत होतं आणि आता आपल्या इथे काय होत आहेत वारंवार प्रकार. पुण्यामध्ये काल एक हत्या झाली, कोणी कोयत्याने वार करते, गोळीबार करते, गृहमंत्री काय करतात हा प्रश्न आहे. नेहरू, पटेल, गांधी, छत्रपती शिवाजी महाराज याचा विषय नाही, आज विषय हा आहे आणि याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. फडणवीस हे फडणवीस हे ज्या पद्धतीने फेक नॅरेटिव्ह करतात, तयार करतात आणि कुठलीही गोष्ट असली की आता बघा, ज्यांनी जोडो मा जोडे मारे आंदोलन घेतलं तर खेटर मारा आंदोलन त्यांनी केलं, काहीही प्रतिसाद मिळाला नाही त्याला.
काही प्रतिसाद नाही, काही उत्स्फूर्तपणाच नव्हता, नाटकीपणा होता सगळा. यांनी बंदची जेव्हा घोषणा केली बदलापूरच्या प्रकरणामध्ये, मग कोर्टात गेले आणि मग तिथे कलकत्त्यामध्ये भाजपने बंद पुकारला, त्याच्याबद्दल एक शब्दही फडणवीसांनी काढला नाही. बस शेवटी बंद कोर्टाने बेकायदेशीर ठरवला, मग बंद मागे घेतला. पण बंद यांनी केला त्यावेळी जे काही आंदोलन केलं त्याच्या विरोधात लगेच भाजपने आंदोलन केलं, प्रति आंदोलन. प्रत्येक वेळी ते असं करतात की तुम्ही आंदोलन केलं तर आम्ही तुमचा निषेध करू, असं अशा प्रकारचं. आणि एक वेगळं नॅरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करतात, आपली अकार्यक्षमता दडवण्याचा प्रयत्न करतात, भ्रष्टाचार लपवण्याचा प्रयत्न करतात. हे लक्षात ठेवा, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. पुतळ्यामधला भ्रष्टाचार आपटे कुठे गेला हे प्रश्न विचारायचे. स्त्रियांचं रक्षण का होत नाही आहे, गुन्हेगारी का वाढली आहे, काय चाललंय या फडणवीसांच्या राज्यात, शिंदेच्या राज्यात? आणि हे शिंदे म्हणतायत की हे चले जाओ कोण सांगणार? उद्धव ठाकरे. जनतेनेच यांना चले जाओ, जनतेने नाही केलेलं, गद्दारी करून पेटारे घेऊन तुम्ही उद्धव ठाकरेंना दगा दिला, पेटारे घेऊन. तुमचा छत्रपती शिवरायांचं नावही उच्चारण्याची लायकी नाही आणि पराक्रम केला आपण हे सरकार पाडल्याचा उद्धव ठाकरेंचा. आणि म्हणे जनतेने त्यांना चले जाओ, जनतेने केलेलं, जनतेने लोकसभेत तुम्हाला लत्ता प्रहार केलेला आहे पार्श्वभागी या तिन्ही पक्षांच्या आणि भाजपच्या मुख्य म्हणजे शिंदेंना सुद्धा जर खरी शिवसेना असती तर खऱ्या शिवसेनेला जागा किती मिळाल्या होत्या गेल्या वेळी? काय एकवीस का तेवीस ज्या जागा होत्या त्या तुमच्या जागा सात आल्यात. आणि सात एकवीसवर सात, तुमची जर खरी शिवसेना आहे तर तुमच्या जागा कमी झाल्यात ना, वन थर्ड जागा झाल्यात तुमच्या, आणि तुम्ही म्हणताय आम्ही पराक्रम केलाय. याला निर्लज्जपणा असं म्हणतात. आता दुसरी गोष्ट, फडणवीस काय म्हणाले की सुरतेची लूट छत्रपती शिवरायांनी केलीच नाही. हा अजब इतिहास त्यांनी काढलेला आहे. बघा आता सुरतेच्या लुटे इंद्रजित सावंत जे इतिहासकार आहेत त्यांनी स्वतः दाखवून दाखवून दिलेले आहे की सुरतेची लूट, त्यांनी सांगितलेलं आहे, स्टेटमेंट आहे त्यांचं की सुरतेची लूट कशी झाली आहे. आणि दुसरी गोष्ट अशी की तिथे ही वखार होती, प्रमुख व्यापारी केंद्र होतं, तिकडनं युरोपमध्ये मध्य पूर्वेमध्ये निर्यात होत असे, खूप उत्पन्न होतं. आणि दुसरी गोष्ट अशी की जंजिऱ्याच्या सिद्धीशी लढत होत होती आणि त्याला शस्त्र वगैरे जे आहेत ही सुरतेहून पुरवली जात होती आणि त्यामुळे छत्रपतींना त्या शिवाजी महाराजांना त्यांना धडा शिकवायचा होता, प्रजेला काही धडा शिकवायचा नव्हता. आणि तिथे सुद्धा तुम्हाला सांगतो की महाराजांनी हा जेव्हा अटॅक केला तेव्हा सुद्धा तिथे त्यांनी तिथे जे ख्रिश्चन होता एक म्हणजे फ्रेंच प्रवासी होता फ्रान्सवा बर्निये, त्यांनी लिहिलेलं आहे की महाराज शिवाजी महाराज तिथे आले पण ते धर्मपरायण होते आणि त्यांनी रेव्हरंड फादर जे तिथले होते त्यांच्या इमारतींवरती हल्ला करायचा नाही अशा सूचना दिल्या होत्या.
म्हणजे हा हल्ला जो होता तो तिकडनं मदत होती आहे, मुघलांची मदत होती आहे त्या आपल्या सिद्धीला, आणि यासाठी त्यांनी केलं होतं. दोनदा त्यांनी तो हल्ला केला होता, हे आपण लक्षात घ्या. आणि दुसरी गोष्ट अशी की शाहिस्तेखान जेव्हा तीन वर्ष महाराष्ट्रात होता, पुण्यात होता, शाहिस्तेखानचा तुम्हाला माहिती आहे सुद्धा धडा शिकवलाच त्यांनी, पण त्यावेळी तो पुण्यामध्ये मुक्कामी जेव्हा होता त्या काळामध्ये महसूल कमी झालेला होता शाहिस्तेखानामुळे. त्याला शेवटी पळवून लावण्यात आलं, पण मग त्याला जेव्हा पुण्यातनं हाकललं, त्याची बोटं छाटली, त्यानंतर महसुलावरती परिणाम झाला होता. राज्याचा महसूल तिजोरी रिकामी होती आणि शिवाय मुघलांची तिकडनं सुरतेहून मदत होती, म्हणून तो मुघलांना धडा शिकवला होता सुरत. आणि फडणवीस म्हणाले काही झालंच नाही, ते सुरतला लूट झाली नाही. मग आज तरी आज सुरतला लूट होते ना, म्हणजे गुजरातमधनं महाराष्ट्राची लूट होते की नाही आज, ते तरी मान्य करा फडणवीस तुम्ही. तुम्हाला महाराष्ट्राशी तुमचं इमान कमी आहे आणि गुजरातशी जास्त आहे. म्हणूनच को कोविड काळामध्ये पंतप्रधानांच्या निधीला तुम्ही सगळ्या इथल्या भाजपच्या आमदारांनी पैसे दिले, पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे त्यांच्या निधीमध्ये पै निधीत पैसे टाकले नाहीत. ही तुमची महाराष्ट्रावरची निष्ठा आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तिसरी गोष्ट अशी की हा जो नेहरू नेहरू करतायत ते प्रतापगडावर गडावरचा पुतळा जो आहे, त्यावेळी ने नेहरूंच्या विरोधात निदर्शनं झाली, पण नेहरूंनी कुठल्याही लाठीमाराचा आदेश दिला नव्हता, अश्रुधुराचा आदेश दिला नव्हता, कोणाला अटक करण्याचा आदेश दिला नव्हता, होऊ दिली ती निदर्शनं. आणि त्याच्या अगोदर म्हणजे प्रतापगडावर जेव्हा पुतळा उभारण्याचं ठरवलं ते मालोजीराव नाईक निंबाळकर जे काँग्रेसचेच नेते होते, आणि त्यांनी त्यांची कल्पना ती ती कल्पना लगेच यशवंतरावांनी उचलून धरली, यशवंतराव चव्हाण, आणि मग नेहरूंनी ती उचलून धरली. हे सगळे काँग्रेसचे नेते होते, लक्षात घ्या. आणि काँग्रेसच्या नेतृत्वाखाली प्रतापगडावरचा तो पुतळा झाला, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि तो दिमाखात उभा आहे इतकी वर्ष. आणि हा पुतळा यांनी उभा केला जो आठ महिन्यामध्ये मोदींनी उद्घाटन केलेला पुतळा कोसळला. आणि प्रतापगडावरचा नेहरूंनी उभा नेहरूंच्या काळात उभा राहिलेला पुतळा, यशवंतरावांच्या काळातला पुतळा अजूनही तिथे आहे. हा फरक लक्षात घ्या. आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची यांची लायकी तरी आहे का या लोकांची? हा ही एक गोष्ट. दुसरी गोष्ट अशी की यांचे केसरकर काय म्हणाले की पुतळा कोसळणे हा केवळ एक अपघात आहे, वाईटातून चांगलं होऊ शकतं. अपघात काय, भ्रष्टाचार झालाय त्याच्यामध्ये असा संशय आहे ना, अपघात कसला?
असला पुतळा तुम्ही उभा केला झटपट, जो पुतळा उभा दोन दोन सात सात पाच पाच वर्ष लागतात तो तुम्ही तीन तीन चार चार महिन्यामध्ये उभा करता आणि फक्त कसे पैसे मिळतील हे बघता, म्हणून तो पुतळा कोसळला आहे. असा पुतळा ज्यांनी घडवला त्यांचं शिवरायांवरचं प्रेम किती बनावटी आहे, किती भेसळयुक्त आहे हे लक्षात येतं. ही फडणवीसी आहे, ही फडणवीसी सगळी जी बघा तुम्ही, हे फडणवीस स्वतः तुम्ही आरशात बघा, महाराष्ट्राला संताप झालेला आहे तुमच्या या सगळ्या कपटनीतीचा. आपल्या सरकारमधनं समजा भ्रष्टाचार होत असेल तर ते पांघरून टाकायचं आणि दुसऱ्याच्या विरुद्ध फक्त बोंबलायचं, ही तुमची वृत्ती आहे, ही कपटनीती, ही कारस्थानी वृत्ती आहे आणि ही महाराष्ट्राला आवडत नाही हे लक्षात घ्या. तुम्हाला तुम्हाला याचा विधान लोकसभेमध्ये भाजपला म्हणूनच फटका बसला. फडणवीस सोडून भाजपच्या बाकीच्या नेत्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे, नाहीतर पुन्हा विधानसभेमध्ये असा सणसणीत फटका बसू शकतो या फडणवीशीमुळे. या फडणवीशीला सगळ्यांनी बळी पडता कामा नये. भाजपच्या इतर नेत्यांनी विचार केला पाहिजे. तुम्ही सोशल मीडियावर जाऊन बघा, लोकांशी बोला, लोक शिव्या घालतायत अक्षरशः या फडणवीसी धोरणा धोरणाला. आता हे इतिहासकार यांच्याबद्दल, इतिहासकार काय म्हणतात फडणवीसांच्या या स्टेटमेंट्सबद्दल, हे सगळं आपल्या आपण बघितलं. दुसरी गोष्ट अशी आहे की आज मी तुम्हाला म्हटलं ना की प्रश्न मूळ काय आहे आणि हे प्रश्नापासून भरकटवण्यासाठी हे करतात. आता तुम्हाला दुसरी गोष्ट सांगतोय की बघा, हे जे यशवंतरावांच्या विरोधात संयुक्त महाराष्ट्र समितीचे एक नेते आणि झुंजार पत्रकार म्हणून आचार्य अत्रेंनी यशवंतरावांवर तुफान टीका केली होती. संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीच्या काळात काँग्रेसच्या विरोधात होते ते सगळे. आणि त्यावेळी यश यशवंतराव शेवटी महाराष्ट्र झाला, मंगल कलश महाराष्ट्राचा आणला गेला, संयुक्त महाराष्ट्राचा. यशवंतराव पुढे संरक्षण मंत्री झाले. त्यावेळी अत्र्यांनी त्यांच्याबद्दल काय म्हटलं की यशवंत हो जयवंत हो जयवंत हो, विधानसभेमधलं आचार्य अत्र्यांचं भाषण आहे. आणि ते म्हणाले की यशवंतरावांच्या अंगात अलौकिक गुण नसते तर ते या पदाला पोचलेच नसते, असं आचार्य अत्रे म्हणाले. बघा, सत्ताधारी पक्षाच्या विरोधात आचार्य अत्रे असून सुद्धा ही दिलदारी, हा उमदेपणा होता त्यांच्यामध्ये. हे विरोधी पक्ष आणि सत्ताधारी पक्ष यांचे संबंध होते. आज हे संबंध रसातळाला गेलेत आणि त्याला प्रमुख ज कारण आहे ते devendrafadnavis यांचं द्वेषबुद्धीचं, सूडबुद्धीचं, कोत्या मनाचं, कारस्थानी कपटी राजकारण हेच आहे. आणि हे लक्षात घ्या तुम्ही.
महाराष्ट्राचा हा गेल्या पाच वर्षातला अधपात होण्यास प्रमुख कारण म्हणजे devendrafadnavis आहे. त्यांच्या जागी भाजपचा अन्य कुठलाही नेता असता तर त्यांनी अशा प्रकारचं सूडबुद्धीचं राजकारण केलं असतं असं मला वाटत नाही. आणि फडणवीस सुद्धा दोन हजार एकोणीस पूर्वी असे नव्हते, अशा प्रकारचं राजकारण ते करत नव्हते. का ते एकदम दोन हजार एकोणीसपासून बिघडले? त्यांना मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे आणि पुन्हा मिळण्याची शक्यता खूप धूसर असल्यामुळे त्यांच्या अंगाचा तिळपापड होतोय आणि याच पद्धतीने ते बोलतायत, याच पद्धतीने वागतायत. हे वागणं त्यांनी सुधारलं नाही तर त्याचा भाजपला आणि महायुतीला फटका बसेल. हे महायुतीतल्या अन्य नेत्यांनी म्हणजे राष्ट्रवादी अजितदादा गट, एकनाथ शिंदे गट आणि भाजपच्या अन्य नेत्यांनी विचारात घेतलं पाहिजे. फडणवीसामुळे अख्ख्या महायुतीला फटका बसण्याची दाट शक्यता आहे, हे दिसतं आहे. तुम्ही जनमनाचा कानोसा घेतला तरी लक्षात घ्या. पुन्हा एकदा सांगतो की फडणवीसांनी हे अशा प्रकारचं धोरण आपलं बदलावं आणि अत्यंत बोगस, भंपक, वाह्यात बडबड करणारे जे पूर्णतः फालतू नेते आहेत त्यांना एन्करेजमेंट देऊ नये, त्यांना महत्त्वाचं स्थान देऊ नये, नाहीतर त्यांच्याबरोबर भाजपही भरडू भर भरडलं जाईल, महायुतीला दणका बसेल आणि आडवं व्हायची पाळी येईल, हे लक्षात ठेवा. सध्या इतकंच मी सांगतो. Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनल जरूर बघा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा सबस्क्राईब करण्यासाठी. धन्यवाद.